काय गाड्या काय गुत्तगुत्तीचे काम आहे तर जाऊ दे बाबा, चालूच असतंय म्हणा.
काय चालू?
आता लय बोर केलंय मला लाईटीने सुद्धा. काय भो कुठूनच साथ भेटाना आज झालं, कुठूनच साथ भेट. यायला प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. वा, सव्वीस जानेवारी आज. बघा हे यांनी साफ केलंय आत्ताच कुरड. आजी काय करू राहिले तिथं स्टंट. पाणी त्यात पाणी यायचं नाही, त्याला खाली गेलेलं आहे पाणी. पाणी नाही नाही झोपलो आम्ही, झोप लागल्या होत्या, आम्ही झोपलो. मी दोन गोळ्या खाल्ल्या होत्या, मी आता कधी झोपलो मलाच कळलं नाही. अय गोले शेठ, अरे गोले शेठ, आज सव्वीस जानेवारी आहे, सव्वीस जानेवारी, आज सव्वीस जानेवारी. काल मोटर चालू नाही केली तर सगळं पाणी संपलंय आता. हौद पुरा रिकामा झाला. आता बाबा चाललेत वालावर. मागच जरा, मागच किक मागच जरा. कुठे हो थांबा. गाडा नीच असतात, गाड्यात आणलं असतं मी पण आता गाडा नीट नाही आपला. अशी कधी झोपली तू? हा रडती. अय्यो अशी झोपली बाबा ही. लय मासे झालेत गडीच्या अंगावर. हे ऊस खातेत ना त्याच्यामध्ये गोड येणी येतात. तर तिला धुवा तर पाणी नाही. आता रात्री मोटर चालू करावं लागेल. रात्री नाही उद्याच. आता उद्या लाईट येणार आहे कारण की दुपारची. चला तुम्हाला सोडू नको नको भाऊ, तुम्हाला सोडलं का तुम्ही आता ना बाहेर. गोल्या तुला गोल्या झाला असा कसा गोल्या
तिकडे जाय, ते अंग झटकून पळ, इथं नको झटकू, ती आरडन.
ते खायला ठेवलंय आणि ते तिकडे मा- उड्या मारू राहिलेत. हो का. चला हे थोडं आहे ना साफ करून घेऊ, पत्रे ते एका साईडला ठेवू, लाकडं बिकडं म्हणजे काय ओके मध्ये. हे ना पत्रे पत्रे ते साईडला ठेवू, लाकडं ते इकडे एखाद्या साईडला ठेवू आणि हे गंजी घेऊ आता काढायला, सगळी संपून टाकू. ही. म्हणजे जड लाकडं आहेत, एवढं धर लागा बरं. ती वेळानंतर घेऊ आपण, एवढं धर लागा, ते वेळेच नंतर काम आहे. याला काढायचं इथून. दोन आहेत काही, हा गाड्या दोन आहेत, हे काढू. हा ना इकडे त्याला बाबा हे ते पाईप काढलं, हे एका साईडला घ्यायचे काढून आधी मग, हा मग नंतर पत्रे उचकावं लागते.
हा हे
बरं आहे बरं आहे. परत आता नवीन गंजी घ्यायची आपल्याला, ती इथंच किंवा दुसरीकडे बघू. हे सगळं साफ होईल, ते सगळं उचलून टाकावं लागेल हे सगळा पसारा. हे भांगारवाले का करते, तिथूनच बघत येत आणि इथून इकडं चमकलं का हे लगेच घुसत येतात, त्यांना वाटतं भांगारच आहे विकायला. मग चांगले पॅन्ट आहेत अजून.
बांधून तिकडे न्यावं लागते, ते आळ फुटलेलं आहे ते.
तिथं एक तिथं हे लाकूड एक ट्रॉली कधी कामाला यायची म्हणलं, वैरण न्यायला तर आहे, वैरण न्यायला तर येईन कामाला.
वैरण न्यायची इकडे ठेवून द्यायची आता. हा बस राहू दे आता.
टाका याच्यात तडा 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 निवडीत निवडीत म्हणलं मग उचला भोका आटा. अगं बाई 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 भरली बोट ट्रॉली. सडलाय खालचा पत्रा बार. किती चांगला पत्रा टाकला होता खाली.
मग
हा सगळा खराब झालाय ते होतो मग.
सरक.
तो काळा बघा
अरे तू हे होईन ते अजून बॉक्स पडते त्याला, ते हे टाकावं लागन ते खाली, हे पत्रे काढायचे.
सगळा राडा आहे तो. काय ह्या का नवीन घेतल्यावर का
हा हे नवीन घेतलं ते टाकावं लागन त्या तिथं म्हणून ठेवलंय ते हे न ते.
दातळ आणून एक खडी गोळा करायचं का मग?
हा तरी चालेल.
मग काय
कुठे घेऊ हिला?
आंबे घेतो मी तिला, सारखं तुम्ही बोलून तिला तिकडं उल्लेर करावं लागेल. टाका जरा आता याला खाली चला राहू द्या तसं. हे देऊ का याच्यावर ठेवून पत्र्यावर? हा
लाकूड लाकूड तिथं
आता काय उठत आहे? हा हा झाला आता बस, आता काय उठत आहे दगड
नाही नाही
आता राहील नाही ना.
तिकडे लाकड आहे काही त्या तिकडे ते गल्ली घेऊन टाक.
हा तेवढी एक राहील. चांगलं झाड आलं एवढं मोठं.
हा
अरे याला आता बस नाही तिकडे टाकू द्या पिपळा तिथं त्या खड्ड्यात देतो टाकून, त्या गाय उभा राहील तिथं पिपळा जाळीच्या आतून देत टाकून, मग हळूहळू रोज एक काय व्हायना दे टाकून.
या इथं घेतो. कोणत्या खड्ड्यात जमन का तिथं? चल
चला आता हळूहळू हायड्रोलिक.
आड्या टाकायची बरं, आड्या टाकायचे उभे नको टाकू.
गाडी धर नाही तर हम्म, नाही आहे.
गाडी नाही येत आता. टाका ते तेवढी एक.
ब- बरं आहे का त्याला? थांब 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 थांब, हे लाकूड घे इकडं.
बर नाही त्याला. लाकूड नाही, लाकड नाही ठोकायचं ती. हा वेल्डिंगवाला वेल्डिंगवाला ते बाबा गेले होते विचारायला वेल्डिंगवाल्याला, काय माहिती आता काय झालंय. मी बसवलोय बरं का ह्यो दांडा तवर नाही का ते काय आहे झालं का? कोण तेव का आपण केलं तर तेव का जायचं ना?
हा, तिथं जाईल.
काय आणलं ते? कोण होय हो चल हे हे केलं मग हे
कोण आहे? हा चल. काय केलं? कर ना ते का अजून?
झालं ते आता, झालं झालं ते.
हा, हा, ते फक्त वेल्डिंग करायचं ना
इथं वेल्डिंग करायचं आणि इथं बसून असं बसवायचंय फक्त ते. आणि या फळ्या काढायच्यात सपोर्टला न्यायचं ते.
का मग?
फळे काढून कुठं फळ्या कुठं नाही आता, फळ्या इथं काढून ठेव.
राय ना, त्याला काय होतंय?
सपोर्टला परत तिथं काढावं लागते त्यांना फळ्या. चला मी सांगतो तुम्हाला बरोबर. चला आता घेतली ट्रॉली. हे बघा इथं सामान बी सीटाचं आता चाललोय घेऊन घेऊन आलोय, पण लाईट गेली बाबा. हे बघा इथं परत गेला तो मुलगा आला होता तेव्हा परत गेला. आता लाईट येऊस तर बसा इथंच. काय गाड्या काय गुत्तगुत्तीचे काम आहे तर जाऊ दे बाबा, चालूच असतंय म्हणा.
काय चालू आहे?
आता लय बोर केलंय मला लाईटीने सुद्धा. काय भो कुठूनच साथ भेटाना आज झालं, कुठूनच साथ भेट. देवाची कृपा आली बाबा लाईट. आता त्याला फोन केला तर तो बी राहिलाय. बाबा गेले होते घरी थोडं, चला भाऊ बरं होईल आता. तो येऊस तर गेले नाही पैसे परत दुखण्याचे भाऊ. हे निघलं भाऊ परत याला बसावं लागल. झाली भाऊ शेवटी चालू वेल्डिंग. हा पाणी यार, पाणी तुमच्यासाठी आणलंय आम्हाला. चला आता प्रज्ञेश ते बी आले होते. हे बघा अशी झाली आता. इथं सीट केलंय इथं, आणि इथं गरम आहे थोडं म्हणून ते बांधलंय. तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो आता. बसा यार लवकर, चला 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 बसा बसा. हे असं झालंय आता बुशीद आणि त्याला एक साईडनी पट्टी टाकली आणि इथं बसायला गार झालं का रे?
फक्त ते गेलं पाहिजे आज भाऊ.
हो
अय गार झाल्यात ते बघ ना.
आ ओके, पाय ठेवायचं बी झालं एकदम.
हा ते बी ओके. मग मग लय मग कमी पाहिजे का ते तुटणार नाही ना?
काय एकदम भारी झालंय आता. आता याला थोडं घासतो आणि मग झालं काम.
होय.
नाही आ, तुटणार नाही ना. सकाळीच आम्ही वैरण वाहिली.
मजा आणि अरे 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 चला चला चला. यायला भारी गाड्या, रिवर्स न्यायचं ना असं जाऊन द्यायचं. अय रिवर्स घे बरं, तिकडून जाऊन देऊ खाली नको. काय करता, दरवाजा झाला आपल्याला ते आता नंबर मध्ये ट्रॉली सगळी पूर्ण झाली. आता फक्त तिला कलर द्यायचा आहे. आता चाललोय वाडे आणायला. गौरीचे वाडे संपले होते सगळे, वाडे घेऊन येतो, मग त्याचं काम होऊन जाईल, भागून जाईल. अरे तुरीचं फळ झालं इथं, भूस नाही देणार कोणी. चला भाऊ, हायत वाडे हाय म्हणलं, वाडे बरं झालं, उशीर झालता. चला घेतले वाडे आता. आयला आज लय हाल झाले गाड्या. बघ कसे वाडे बसलेत, विचित्रच बसलेत आज, सगळे वाळलेले भेटलेत. चला जाऊन द्या. उद्या त्याला म्हणलं, आज तरी त्यांनी कमीच दिले, उद्या त्याला म्हणलं मी जास्त दे म्हणून. बघ आता हे कधी पडते ना बाबा, हे तर भरोसाच नाही. आता पडले होते त्याच्यामुळे मी त्या गाडी थांबली होती मध्येच. हे बघ हे असे वाडे नाही असं होतं.
आपण ते शर्ट फुल शर्ट घालून जायचा.
हे बघ त्याच्यामुळे वाड्याचं मला भीती वाटत तिथे.
पीप येत ते. पीप येत.
खरबूज.
ते खायला ठेवा, लावायला नसतो आता,
नाही नाही, लावायचे नाही, खायचे पोरायला.
जाऊन दे काय.
तुला खाता तरी येतं का ऊस?
अयो.
अरे.
गाडी तर राहिली तर राहिली.
अरे.